नमस्कार मित्रांनो, स्त्री तुमच्याकडे तेव्हाच खेचली जाईल जेव्हा तुम्ही तिच्या आत्म्याशी संवाद साधायला शिकाल. शारीरिक सौंदर्य, संपत्ती किंवा गोड शब्द हे फक्त पहिली पायरी आहेत. खरा संबंध थेट जोडला जातो तो म्हणजे आत्म्याशी. स्त्री ही काही तुम्ही बाजारात विकत घेतलेली वस्तू नाही जी तुम्ही मिळवली आणि तुमची झाली. तुमच्या इतकीच संवेदनशील आहे. बाहेरून ती नाजूक वाटू शकते, पण आतून तेवढीच प्रचंड शक्तीचे स्रोत आहे. तुमच्या आयुष्यात सौंदर्य, स्थिरता, निर्मिती आणणारी शक्ती आहे. जर एका पुरुषाने हे रहस्य समजून घेतले तर त्याला स्त्रीला शोधण्याची किंवा आकर्षित करण्याची चिंता कधीच करावी लागणार नाही. ती स्वतःहून चालत येईल, कारण तुमच्या पुरुषत्वामध्ये एक नैसर्गिक आकर्षण आणि ओढ निर्माणच होईल. जशी पौर्णिमेचा चंद्र पाहिल्यावर धरती शांत आणि तृप्त होते, त्याचप्रमाणे स्त्रीचं मन त्या पुरुषाकडे धाव घेईल ज्याचा या सत्यांचा त्याने अधिकार मिळवला आहे. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नेतृत्व करा पण मालकी हक्क गाजवू नका. मित्रांनो, नेतृत्वाचा अर्थ हुकुमशाही नाही, तर प्रेम म्हणजे जिंकलेली जमीन नाही. आणि कसा पुरुष असा विचार करतात की स्त्रीवर मालकी हक्क गाजवू किंवा तिला आपल्या इच्छेनुसार नियंत्रित करून ते नातं मजबूत करतील, पण हे एखाद्या फुलपाखराला बळाने पकडून ठेवण्यासारखं आहे. ती तुमच्या हातात मरून जाईल, पण तुमच्यासोबत कधीच आनंदात फुलणार नाही. स्त्रीच्या आत्म्याला सुरक्षिततेची खूप खोल भूक असते मित्रांनो, पण ही सुरक्षितता म्हणजे पिंजरा नाही. तुमचे खरे पुरुषत्व तेव्हा सिद्ध होते जेव्हा तुम्ही तिला दिशा दाखवता, मोठ्या निर्णयांवर आधार देता, पण त्याचवेळी तिच्या व्यक्तिमत्वाला, स्वतंत्र विचारांना पूर्ण सन्मान देता. जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचा पुरुषार्थ तिला बांधण्यात नाही तर तिला मुक्तपणे फुलवण्यासाठी आधार देण्यात आहे, तेव्हा ती तुमच्या संरक्षणाखाली स्वतःहून सुरक्षित अनुभवेल. मजबूत झाड वादळासमोर झुकतं पण मुळे सोडत नाही. जेव्हा तुम्ही हे मजबूत आणि विश्वासार्ह नेतृत्व द्याल तेव्हा ती दुसरीकडे शोधण्याची किंवा जाण्याची तिला गरजच वाटणार नाही. नेतृत्व देणे म्हणजे आहेच, पण त्याहूनही महत्त्वाचं आहे म्हणजे तिच्या अंतर्मनात काय चाललं आहे हे समजून घेणं. मित्रांनो, तिच्या समस्या सोडवू नका, तिच्या भावनांना ऐका. मित्रांनो, स्त्रीच्या मन हे एका तर्कावर चालते. ते तिला वाटते की नात्यातील प्रत्येक गोष्ट हे सोडवायची समस्या आहे, पण स्त्रीसाठी केवळ समस्येचं निराकरण महत्त्वाचे नसते, तर तिच्या भावनांचं एक अधिक महत्त्वाचं असतं, ऐकणे अधिक महत्त्वाचं असतं. जर तुम्ही तिच्या भावनांना फक्त अतिशयोक्ती किंवा अगदी लहान गोष्ट आहे असं समजून दुर्लक्षित केलं तर ती हळूहळू दूर ढकलत आहात. मित्रांनो, ती तुमच्यावर प्रेम करते म्हणून तुम्ही तिच्यासमोर उघडते, तिला तुमच्यासोबत आधार देते, पण सन्मान देणे, तिला तुमच्या नात्यात भरारी देणे, सन्मान देणे, तिच्या दुःखाला, चिंतेला, रागाला सत्य मानणे. मित्रांनो, तुम्ही बाहेरच्या जगात यशस्वी समस्या सोडवणारे असाल, पण घरी आल्यावर ते तंत्र बदला.
जेव्हा तुम्ही स्त्रीला जाणवेल की माझ्या भावनांना किंवा स्त्रीच्या भावना ती मालकीची आहे. मित्रांनो, आत्म्याला स्वातंत्र्याची आणि अभिव्यक्तीची तहान असते. जर पुरुषाने हे समजून घेतले की तुमचे प्रेम तिच्यावरचा विश्वास दाखवते, तर ती प्रत्येक वेळी तुमच्याकडेच परत येईल. तिला तिच्या मैत्रिणीच्या वेळ घालवायला, तिचे छंद जोपासायला किंवा तिच्या कामात स्वतःची जागा बनवायला जागा द्या. जेव्हा तुम्ही तिला कोणताही जाब न विचारता आणि शंका न घेता विश्वास देता, तेव्हा तिला जाणवते की हा पुरुष माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो आणि विश्वास तिला या जगात सुरक्षित आणि मुक्त वाटेल. जगातील बंधने, नियंत्रण सोडून आणि नेहमी त्या पुरुषाकडे धाव घेईल ज्याने तिला उडण्यासाठी पंख आणि परतण्यासाठी घर दिले आहे. तिच्या कामात जागा देणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच तिला तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या कामामध्ये सहभागी करून घेणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपले तुमच्या सामर्थ्याचा भाग तिला बनवा, तर ओझ्याचा नको. नातेसंबंध अनेक वेळा अनेकदा केवळ व्यावहारिक जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जातात. पुरुष स्वतःला अंतिम निर्णय घेणारा किंवा एकटा लढणारा मानतो. तोच कुटुंबाचे सर्व ओझे एकटाच उचलतो. पण यामुळे स्त्रीला दुर्लक्षित आणि केवळ व्यवस्थेची काळजी घेणारे असल्याचं वाटू शकतं. पुरुषाने हे लक्षात घ्यावं की स्त्रीला केवळ तुमच्या यशाचे फळ नको आहे, तिला तुमच्या संघर्षाचा आणि सामर्थ्याचा भागीदार व्हायचा आहे. मित्रांनो, भविष्याच्या ध्येयांमध्ये तिला भागीदार बनवाल. जेव्हा तुम्ही तिला विचाराल, तुझ्या अनुभवांचा, बुद्धीचा यात काय हातभार लागेल, तेव्हा ती तिच्या आत्म्याला सन्मान मिळतो. म्हणूनच सन्मान हा पुरुष स्त्रीला पुरुषाकडे नक्कीच खेचतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मन.